भोकरदन येथून एक मोठी बातमी समोर येते. पाच वर्षीय मुलीच्या गुप्तधनासाठी बळी देण्याचा प्रयत्न भोकरदन पोलिसांनी उघडकीस आणलाय. भोकरदन पोलिसांनी धामणगाव येथील भोंदू बाबास घेतले ताब्यात. पाच वर्षीय मुलीचा गुप्तधनासाठी बळी देण्याचा प्रयत्न भोकरदन पोलिसांनी उघडकीस आणलाय. या प्रकरणात भोकरदन पोलिसांनी एका भोंदू बाबाला बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव येथून ताब्यात घेतले आहे. गणेश दामोदर लोखंडे असं ताब्यात घेतलेल्या त्या भोंदू बाबाचे नाव आहे गणेश लोखंडे. या भोंदू बाबाने गुप्तधनासाठी एका मुलीचा बळी देण्यासाठी धामणगाव येथे एका जुन्या घरात वीस फुटाचा खड्डा खोदून ठेवला होता. भोकरदनच्या वालसा वडाळा येथील ज्ञानेश्वर भीमा आहेर यांनी आठ दिवसांपूर्वी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. यावेळी मयत ज्ञानेश्वर आहेर यांच्या खिशात एक चिठ्ठी सापडली होती. त्यात बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव येथील एका भोंदू बाबाने दिलेल्या त्रासातून आपण आत्महत्या करत असल्याचा लिहिलं होतं. दरम्यान ज्ञानेश्वर यांच्या आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी चौकशीसाठी या भोंदू बाबाला ताब्यात घेतले. यावेळी धामणगाव येथे गुप्तधनासाठी एका मुलीचा बळी देण्यासाठी या भोंदूबाबाने वीस फुटाचा खड्डा केल्याचा पोलिसांना आढळून आला. त्यामुळे गुप्तधनासाठी मुलीचा बळी देण्याचा प्रयत्न भोकरदन पोलिसांनी उघडकीस आणलाय.